तर मंडळी, छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसूबाई
यांच्या कन्या असणाऱ्या भवानीबाईंचा इतिहास आजही अनेकांना माहीत नाही. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर भवानीबाईंचे पुढे काय झाले, आयुष्यातील ऐन उमेदीचा काळ त्यांनी कोठे आणि कसा व्यतीत केला, भवानीबाईंचा मृत्यू कसा झाला, असे अनेक प्रश्न इतिहासप्रेमींच्या मनामध्ये आजही निर्माण होतात.
मी माया जाधव Marathi history and bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
शंभूराजांच्या कन्या भवानीबाई यांचा जन्म चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी पिलाजी शिर्के यांच्या शृंगारपुरी येथील वाड्यात झाला. भवानीबाईंच्या जन्मामुळे येसूबाई मासाहेब झाल्या, शंभूराजे आबासाहेब झाले. राजकुळामध्ये सगळीकडे आनंदी आनंद पसरला. भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवराय यांची नात आणि संभाजी महाराज व येसूबाईंच्या ज्येष्ठ कन्या होय. भवानीबाईंचा विवाह महाडिक कुटुंबामध्ये झाला. फर्जेराजे महाडिक आणि अंबिकाबाई यांचा पुत्र असणारा शंकराजी महाडिक यांच्यासोबत भवानीबाईंचा विवाह झाला. अंबिकाबाई म्हणजे छत्रपती शिवराय आणि सईबाई राणीसाहेब यांच्या सर्वात धाकल्या कन्या. भवानीबाई आणि शंकराजी यांच्या विवाहामुळे पराक्रमी महाडिक घराण्यासोबत भोसले घराण्याची पुन्हा एकदा सोयरीक जुळून आली. महाड बंदराचं वतन आणि देशमुखी खेड बंदराची मुकादमी प्राप्त झाल्यामुळे महाडिक हे नाव प्राप्त झाले होते. शहाजीराजांच्या स्वराज्याच्या कामात परसोजी महाडिक यांनी अत्यंत मोलाची कामगिरी केली. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला. परसोजी महाडिक यांच्या सात मुलांपैकी हरजी राजे महाडिक यांच्यासोबत अनामिका उर्फ अंबिकाबाई यांचा विवाह करून देऊन छत्रपती शिवरायांनी महाडिकांशी सोयरीक केली. ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर, जाधव, शिर्के, मोहिते या लोकांशी भोसल्यांनी सोयरीक जोडली, त्याचप्रमाणे महाडिक यांच्याशी देखील भोसल्यांची सोयरीक होती. महाराणी येसूबाई आणि शाहूराजे मोगलांच्या कैदेत असताना भवानीबाईंचे पती शंकराजी महाडिक यांनी त्यांना सोडवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. शंभूराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य गिळायला टपलेल्या औरंगजेब आणि त्याच्या मोगली फौजा दक्षिणेत अक्षरशः धुमाकूळ घालत होत्या. अशावेळी हरजी राजे महाडिक आणि शंकराजी महाडिक यांनी जिंजीच्या परिसरात स्वराज्य जिवंत ठेवण्यासाठी मोठा पराक्रम केला. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी शंकराजी महाडिक म्हणजेच भवानीबाईंचे पती आणि आपले थोरले मेव्हणे चार हजारी मनसबदार करून आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना चोवीस गावांची सनद आणि बहात्तर वाड्यांची पाचही वतनांची सनद त्यांच्या नावे करून दिली. शाहू महाराजांचे आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांच्यावर विलक्षण प्रेम होते. भवानीबाई अत्यंत हुशार आणि धाडसी होत्या.
सनदीप्रमाणे भवानीबाई आणि शंकराजी महाडिक सातारा जिल्ह्यातील तारळी गावात आले. मोगलांच्या धुमाकुळामध्ये तारळी गावाची अत्यंत वाताहत झाली होती. त्या गावाची विस्कटलेली घडी भवानीबाईंनी परत बसवली. तेथील कारभार सुरळीत केला. नंतर काही दिवसांनी शंकराजी यांचं निधन झालं. त्यावेळी त्यांच्या पत्नी असणाऱ्या म्हणजेच संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई यांना सती जावे लागले. तारळे गावातील महाडिकांच्या खाजगी स्मशानभूमीमध्ये तारळे आणि काळगंगा यांच्या संगमावरती भवानीबाईंची समाधी आहे. भवानीबाई यांना दुर्गोजी आणि अंबाजी असे दोन पुत्र होते. तारळे गावामध्ये राजे महाडिकांच्या म्हणजे छत्रपती शिवरायांची मुलगी आणि नात यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, दस्तऐवज आणि पत्रव्यवहार आजही उपलब्ध आहेत. आजही राजे महाडिक यांच्या वंशाचे आठही वाडे मोठ्या दिमाखात उभे आहेत. तारळे गाव सातारा शहरापासून तीस किलोमीटर अंतरावरती आहे. याच गावात शंभूराजांच्या कन्या भवानीबाई यांची समाधी देखील आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जय शंभूराजे.